आज आपल्याबरोबर Leena Vijay Gad या गोव्याच्या गृहिणी आपल्याकडे आलेल्या आहेत. त्या आपल्याला त्यांचे आध्यात्मिक अनुभव म्हणजे त्यांना काय काय अनुभव आले ते आज आपल्याला त्यांच्याच शब्दामध्ये ते आपल्याला सांगणार आहेत. सांगा बघू तुमचा अनुभव, सुरुवात म्हणजे कशी झाली अशी.
मी मी Leena Vijay Gad, पूर्वाश्रमीची कुमुद शंकर देशपांडे, राहणारी मुंबई खार येथील. आणि आमचं कसं असं बालपण वगैरे सगळं असं जाता चाललं होतं आपलं. पण नंतर मग जवळजवळ मी पंधरा एक वर्षाची असताना आमच्यासमोर एक व्यक्ती राहत होत्या आणि त्या आमच्या शेजारी टेलरकडे कपडे शिवायला आणत होत्या. तर मग अशी ओळखच होती, त्यामुळे मग ती शेजारच्या कधीतरी बाई सांगायच्या की अरे जरा हे कपडे शिवून झालेत त्यांचे देऊन ये. मग मी कपडे द्यायला जायची आणि ती पण व्यक्ती चांगल्या होत्या, त्यामुळे मग कधी बसणं उठणं व्हायचं, मग चहा पाणी किंवा मग चल आम्ही फिरायला चाललो येतेस का. मग त्यांच्याकडे गाड्या वगैरे असायच्या भरपूर आणि मला लहानपणापासून फिरायची खूप आवड.
म्हणजे हे सगळं खारलाच. हां.
खारलाच, हे सगळं खारला. त्यामुळे मग मी मस्तपैकी त्यांच्याबरोबर फिरायला जायची. फिरता फिरता ते दर बुधवारी रात्री शिर्डीला जायचे आणि शुक्रवारी सकाळी यायच्या. तर एकदा मला म्हणाले की येतेस का शिर्डीला. मी आपलं म्हणजे साईबाबा ऐकून माहीत होतं, पण श्रद्धा भक्ती वगैरे असं काही नव्हतं. अक्षरशः देवाला पाया पडणं वगैरे पण काही नाही, पण आमच्या आईवडिलांकडे थोडं आध्यात्मिकाचं जास्त होतं, त्यामुळे तेवढं काही एकदमच अंधश्रद्धा अशी नव्हती. तर मी त्या फिरायला मिळतं म्हणून मी त्यांच्याबरोबर शिर्डीला जायचे आणि असंच जाऊन येऊन असायचं. मग एकदा त्यांनी त्यांच्या एका दुसऱ्या फ्लॅटवरती एक पूजा होती, तर त्यावेळेला आम्ही गेलो होतो. तर तिथे त्यांच्याकडे तुकडोजी महाराज आले होते.
अच्छा.
तुकडोजी महाराज आले होते आणि सर्वजण त्यांच्या पाया पडत होते. ते सर्वांना आशीर्वाद देत होते, पण कोणाला काही देत नव्हते, फक्त आशीर्वाद देत होते. आणि नंतर मग मला सांगितलं की चल पाया पड म्हणून त्यांच्या. मग मी पण त्यांच्या पाया पडले. त्यांच्या पाया पडल्यानंतर त्यांनी आपल्या त्या लांब जग्यातल्या खिशामध्ये हात घालून माझ्या हातावरती पाच सोललेले काजू ठेवले.
अच्छा.
तर मी कोणाला काही दिला नाही, मला एकदम काजू. त्यामुळे मी एकदम चकित झाले. म्हणजे कसं काजू वगैरे त्यावेळेला काय श्रीमंत लोकांचं खाणं, आम्हाला एक काजू बघणं म्हणजे नशिबात नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे मी एकदम आनंदित झाले की मला पाच काजू दिले. मनात विचार झाला प्रसाद सगळ्यांना द्यायचा असतो ना, पण त्यावेळेला ते पटकन बोलले की म्हणजे मी मनात विचार केला आता हा प्रसाद सर्वांना द्यायचा म्हणून. त्यावेळेला ते पटकन म्हणाले की हे पाचीच्या पाची काजू तू खायचे आहेस, कोणाला देऊ नकोस.
अच्छा.
मग मला आनंद झाला, मी तर खाल्ले, पण तो एक त्यांचा संकेत होता. आणि त्यावेळेला मी जवळजवळ पंधरा सोळा वर्षाचीच होते की पुढे तू लग्न होऊन गोव्यात जाशील, कारण काजू हा गोव्याचा प्रसिद्ध.
हां, बरोबर.
आणि खरोखर सतरा वर्षाची असताना मी लग्न करून गोव्यातच आले. आणि तो एक माझा अनुभव की मग थोडी श्रद्धा वाढायला लागली. पण त्या दोन वर्षाच्या काळात शिर्डीला जाणं येणं होतंच. मग हळूहळू देवळामध्ये गेल्यावरती थोडी श्रद्धा उत्पन्न झाली, सर्व एक एक हे होत गेलं आणि मी साईबाबांची भक्तच झाले. भक्त म्हणजे एक तेव्हापासूनच मला एक असं एक वेड होतं की आता काहीतरी एक गोष्ट अडली आहे. मग मी बाबांकडे म्हणायची ही गोष्ट माझी, म्हणजे अक्षरशः भांडल्या झ भांडल्यासारखं की ही माझी गोष्ट व्हायला पाहिजे, हां कशी होईल ती तुम्ही बघा, आणि काही असू दे पण ती व्हायची गोष्ट. मग असं करता करता मला म्हणजे खूप अनुभव थोडे थोडे येत गेले.
असे अनुभव येत गेले. हां.
आणि माझा भाऊ प्रकाश देशपांडे, त्यासाठी हे खरी नंतरची गोष्ट आहे, पण त्याच्या आधी म्हणजे अशी जशी श्रद्धा वाढतच गेली. लग्नानंतर मग मी आले. एकदा आम्ही शिर्डीला असताना आम्हाला सकाळी आम्ही झोपलो होतो गेस्ट हाऊसला आणि ज्यांच्याबरोबर आम्ही गेलो होतो त्यांनी सांगितलेलं गाडी घेऊन आम्ही पाच साडेपाचला बाहेर येणार, त्यावेळेला तुम्ही या म्हणून. आणि आम्हाला झोप लागली तर स्वप्न पडलं की मी एका डोंगरावर उभी आहे आणि वरच्या बाजूने एक मोठा अगडबंब दगड डोंगराचा एक भाग कोसळतो आणि अक्षरशः मी त्याच्या खाली चेंगरली जाणार होते. पण एकदम एका व्यक्तीने हात आडवा करून तो डोंगर थांबवला आणि मला पायथ्याशी आणला. पण नंतर मग लक्षात आलं जी साईबाबांच्या फोटोमध्ये साईबाबा लुंगी नेसून हातात डब्बा घेऊन असायचे, ती ती व्यक्ती होती.
अच्छा.
तेव्हा मला असं वाटलं की अरे हां, हे तर साईबाबा. म्हणजे तेवढी श्रद्धा जास्त वाढत गेली, दृष्टांत दिला आणि मग ती श्रद्धा वाढतच गेली, म्हणजे खूपच वाढत गेली.
म्हणजे त्यांनी तुम्हाला दृ- दृष्टांत दिला तुला. हं.
आणि नंतर मग मी लग्नानंतर गोव्यात आले. गोव्यात आल्यानंतर सहज एक अशी वेडी आशा की मी माझ्या भावाला बँकेत जॉब पाहिजे हे मनात म्हणायची, परत परत म्हणायची की माझ्या भावाला बँकेत जॉब पाहिजे. आणि भाऊ मुंबईला होता, त्यामुळे मग ते कुठे कुठल्याही याने बाबांच्यानी पण त्याला बँकेत जॉब मिळाला. तो त्याच्या मेहनतीनेच मिळाला, असं काय उगाच जॉब पाहिजे म्हणून काय कोणी असा उचलून जॉब देणार नाही, ते त्याच्या मेहनतीचं फळ आहे, ते मिळालं. पण मला श्रद्धा की मला पाहिजे होतं ना, माझं ऐकलं बाबांनी, ही माझी श्रद्धा असं.
बरोबर आहे.
नंतर मग असेच दिवस नंतर मग गोव्यात गेल्यावरती शिर्डी जरा शिर्डीला जाणं येणं कमी झालं, गोव्याहून शिर्डी फार लांब, कसं जायचं वगैरे ते होतंच.
कित्येक वर्ष शिर्डीत गेले नाही, पण बाबांची भक्ती चालू होती. एकदा माझ्या मिस्टरांची तब्येत अचानक खूप म्हणजे खूपच बिघडली होती, त्यांचा बॅलन्स वगैरे गेला होता. आणि मग डॉक्टरकडे चौकशी केल्यानंतर मुंबईला हरकिसनदास हॉस्पिटलमध्ये न्यायचं ठरवलं. आणि त्यावेळेला आमची परिस्थिती खाऊन पिऊन एकदम सुखी होतं, कपडा लत्ता वगैरे म्हणजे असं काही नव्हतं, चांगली होती. पण तिथे आता मुंबईचा खर्च आपल्याला झेपेल की नाही.
एकदम एवढे पैसे भरायचे, हां,
आणि अनायासे आमच्या शेजारी बसमालक राहत होते, त्यांचा आमचा परिचय चांगला होता, त्यामुळे तो प्रश्न नव्हता. येणं जाणं फ्री होतं गाडीचं. मग ते म्हणायला लागले चल आम्ही घेऊन जातो यांना पहिली. आणि कारण गिरगावात आमचं घर होतंच, माझी जाव होती, पुतणे वगैरे होते, तिथे त्यांची ट्रीटमेंट चालू केली होती.
गिरगावात कुठे?
गिरगाव भटवाडी, पहिली भटवाडी.
हां,
मग तिथे चालू होतं ट्रीटमेंट. आणि नंतर मग ऑपरेशन करायचं ठरल्यानंतर मला त्यांनी फोन केला की हे आता मला सांगितल्याशिवाय कसे पुढे जातील ऑपरेशनला, त्यामुळे सांगितलं असं असं ऑपरेशन आहे म्हणून. मग अरे बापरे म्हटलं आता एवढा खर्च करायचा कसा, माझ्या आमच्या म्हणजे हातात तर कॅश नाहीच नाही, दहा रुपयाची पण कॅश अशी म्हणजे बँकेत काहीच नाही. मग माझ्या डोक्यात आता मागणार कोणाकडून, नातेवाईक म्हणजे सर्वच चांगले आहेत, मागितले तर कोण कशालाच नाही म्हणणार नाही, पण ज्याच्याकडे मी एक हजार मागेन तर त्याच्याकडे ते असायला पाहिजे, त्याच्याकडे पाचशे असले तर तो मला एक हजार कसा देईल, हा विचार आला. तर माझ्या मोठ्या नंदेचे जावई आमोण्याला राहतात, पुंडलिक गावस म्हणून आम्ही त्यांना भाई म्हणायचो. तर मला पटकन त्याची त्यांची आठवण आली आणि मी एकदम अक्षरशः दहा वाजले होते, नऊ दहा वाजले असतील, बाबांच्या पुढ्यात उभी राहिले आणि म्हटलं की मला मदत करणारे आता आमचे भाईच आहेत, पण मी तिथे आमोण्याला जाणार कशी, येणार कशी, तर तुम्हीच काय ते आता करा. ते सुद्धा घड्याळात अकराच्या ठोका व्हायच्या आधी ते माझ्याकडे आले पाहिजेत तरच मी त्यांच्याकडे, हे माझा वेडेपणा होता, मी बाबांकडे अशीच बोलायची, त्यामुळे म्हटलं अकराच्या, आणि मी आपली माझी काम करत राहिली बघूया, कारण शेजारचे आमचे होते ते बोलले तू काय काळजी करू नकोस म्हणून. आणि नेमके अकराच्या ठोक्याला भाई मामी मामी करत घरात आले, तर माझी बोलतीच बंद झाली, म्हणजे मी बोलले काय झालं काय असं झालं एकदम.
बरं
आणि ती व्यक्ती कधी आमोणा सोडून कामापुरतीच कुठे पणजीला इथे तिथे जायची, तर ती व्यक्ती कुठे बाहेर गेली नाही, कधी मुंबईचं तोंड पाहिलं नव्हतं. आणि आली आणि म्हणायला लागले डायरेक्ट मामांना काय झालं, म्हटलं तुम्हाला कसं कळलं? तर ते मार्सेलला, आमोण्याहून मार्सेलला त्यावेळेला फेरीबोट असायची येताना, काहीतरी खरेदी करायला आले होते, त्यांना तिथे यावं लागायचं खरेदीसाठी. तर आणि बसमध्ये बसले ते, जाण्यासाठी. तेवढ्यात माझा गिरगावातला मोठा पुतण्या मार्सेलला आपल्या आत्याकडे राहत होता काही कामानिमित्त. त्यांनी पटकन बसमध्ये, बाई आमचा अण्णा आजारी आहे, त्यांना मुंबईला नेलं, असं म्हटल्याबरोबर ते बसमधून खाली उतरले आणि पटकन विरुद्ध दुसरी बस पकडून माझ्याकडे आले. आणि मामी काय पाहिजे असेल, काय लागेल तर मागे पुढे होऊ नकोस, बिनधास्त सांग वगैरे असं. तर माझ्या डोक्यातून ते जाईच ना की मी अशी बाबांकडे बोलले आणि आले. मग मी सांगितलं असं असं आहे, तर ते म्हणाले चालेल. आणि त्या दिवशी नेमकं गोवा बंद होता, काहीतरी संप कसले तरी चालू होते, मला वाटतं एक मार्च दोन मार्च काहीतरी होता, साल आता पटकन लक्षात येत नाही. आणि ते म्हणायला लागले चालेल. आणि आता त्यावेळेला कसं आपलं ए टी एम किंवा हे व्हॉट्सअप वगैरे नव्हतेच, त्यामुळे ते बोलले आता आपल्याला हे पण मिळणार नाही, पण मी परवा मुंबईला येणार आहे. कधी गोव्यातून बाहेर न गेलेली व्यक्ती मुंबईला येणार होती खरेदीसाठी, काहीतरी करण्यासाठी.
अच्छा.
मग चालेल म्हटलं. आणि जाताना त्यांनी तीनशे रुपये माझ्या हातात दिले की हे ठेव. म्हटलं आता नको माझ्या तरी पण नाही मामी तुम्ही ठेवा, मी तिथे येणार आहे म्हणून. आणि ऑपरेशनच्या दिवशी ते तिथे हजर झाले ते.
मग त्यावेळेला तीनशे रुपये पण खूप होते.
आणि पैशाची मदत त्यांनी केलीच केली, पण एक सांगायचं म्हणजे मी बाबांकडे मागितलं, अकराचा टाईम दिला आणि अकरा वाजता ते माझ्या घरी आले आणि पैशाची मदत केली.
बरोबर आहे.
आणि त्यांना ताबडतोब निघायचं पण होतं संध्याकाळी. मग त्यांनी तिथल्या त्यांची मेवणी होती तिला सांगितलं मामींना जो खर्च होईल तो पैन पैन खर्च आता दिलेत कॅश, पण जो लागेल परत पुढे तर तो तू द्यायचा, मी जबाबदार तुला परत द्यायला. पण बाबांच्या कृपेने तसं काय झालं नाही. कशा ओळखी पण होत्या. गोव्याचे गव्हर्नर त्यावेळेला गिल साहेब गव्हर्नर होते, त्यांनी पैसे पाठवले की गाडची तब्येत बरोबर नाही. आणि डी वाय एस पी म्हणजे अशी नावं खूप आहेत. म्हणजे मदत म्हणजे बाबांनी कुठल्याही यांनी एक नवीन पैशाची कमतरता भासू दिली नाही. हा एक
पण मिस्टर काय करायचे, कोण होते?
ते पणजीला नवीन टाइम्स नवप्रभा हां वर्तमानपत्र रिपोर्टर, क्रिकेट सेक्शन आर्टचे आणि डिटेक्टिव्ह भ्रमर म्हणजे त्या याचे ते संपादक होते असे.
रिपोर्टर, वर्तमान.
त्यामुळे अशा होत्या ओळखी वगैरे पण होत्या चांगल्या, म्हणजे कुठून काही कमी पडलं नाही. पण ज्या ज्या वेळेला मी बाबांना हाक मारून जे मागायची ना ते बाबांनी कधीच कमी केलं नाही, दिलं आणि त्या इच्छा पूर्ण होत गेल्या. आणि नंतर एकदा माझा पुतण्या आला, तो बँकेत काम करतो. तर बँकेत तो मॅसेंजर म्हणून होता, तर त्यांनी ही कॅश तिथे न्यायची, ती कॅश इथे आणायची असं असायचं. तर तो बाईकने आला, कॅश मागे होती त्याच्या बाईकवरती, आपल्या गळ्यात लावली होती. आणि त्यावेळेला डिचोलीहून पणजीला येणार तर फेरी क्रॉस करावी लागायची. तर तो फेरी क्रॉस करून मार्सेल साईडला ती फेरी क्रॉस करून तो आला. त्यांनी काय केलं, फेरीमध्ये गेल्यावरती बाईक उभी केली आणि मागची बॅग काढली आणि ठेवली मोटरसायकलवर. आता ते आम्हाला नंतर कळलं, मी तुम्हाला आता सांगते की ती त्यांनी बॅग ठेवताना चुकून आपल्या बाईकवर ठेवायची सोडून दुसऱ्याच्या बाईकवर ठेवली, मागे वळून न पाहता.
अच्छा.
फेरीबोट लागली पैल किनाऱ्याला, त्यांनी आपली बाईक घेतली, बॅग आहे मागे असू दे राहू दे, गेल्यावरती काढू म्हणून त्यांनी तो गेला पणजीला. बँकेत गेल्यावरती बघतो तर मागे बॅग नाही, तर घाबरला. मग आला माझ्याकडे, म्हणाला, मला मम्मीच म्हणत होते सर्व, मम्मी असं असं झालं आहे, बॅग माझी नाही आहे, त्यात एवढी कॅश होती आणि मी एकदम अण्णांकडे गेलो नाही, कारण हे भडकणार एकदम, पहिली पुढची कामं करायची आज भडक, लक्ष काय कुठं तुझं वगैरे असं म्हणून पहिली तुला सांगायला आलो. म्हटलं मग जा बघूया पोलीस स्टेशन, तर कुठल्या एरियात गेली आहे तर ते पोलीस स्टेशन लागणार म्हणून त्याला ते फोंडा पोलीस स्टेशन लागत होतं. मी एकदम बाबांच्या पुढ्यात उभी राहिली, म्हटलं मला काही माहीत नाही, त्याची जिथे कुठे बॅग गेली असेल काही असेल तर त्याची बॅग त्याला ती मिळू दे, तर तुम्हाला त्याची किती कॅश होती मला माहीत नाही, पण त्यातलं एक हजार तुम्हाला शिर्डीला तुमच्याकडे पोचवीन म्हणून. आणि नंतर मग फोंडा पोलीस स्टेशन लागतं, तर तिथे माझी नणंद त्याची आत्या राहत होती, तर एकटा कसा जाणार मग तो आत्याकडे गेला आणि आत्याला असं असं म्हटलं त्याने की असं असं आहे आणि आता फोंडा पोलीस स्टेशनला जायचं आहे, तर मी शेखरला घेऊन जातो भावाला, आत्या भावाला. तर सहज त्याला विचारलं तर कसं कळणार फोंडा पोलीस स्टेशन पण कुठली बाईक वगैरे नंबर बिंबर, त्याच्या नजरेसमोर अक्षरशः त्या बाईकचा नंबर प्लेट आली,
अच्छा.
अक्षरशः नंबर प्लेट त्याच्यासमोर आली आणि त्याने पटकन आत्याला सांगितलं. असं कसं तो बोलला नाही, मला हा नंबर आता माझ्या डोळ्याकडे आहे हा नंबर. मग त्या नंबरवर ते फोंडा पोलीस स्टेशनला गेले. फोंडा पोलीस स्टेशनला गेल्यावरती बघितलं, त्या नंबरवर नावासकट ॲड्रेस मिळाला त्या व्यक्तीचा. मग तिकडे दोघं गेले. गेल्यानंतर ती व्यक्तीला पण लेट झाला असेल, उशीर झाला असेल, त्याचं न्हाव्याचं दुकान होतं. मग तो मोटरसायकल थांबवली, बॅग तिकडे कळली कोणाची बॅग आहे काय, कोपऱ्यात टाकली आणि आपलं गिऱ्हाईकबरोबर काम करायला सुरुवात केली. आणि मागून नंतर हा गेल्यावरती मग विचारलं की अमक्या नावाचा माणूस, तर तो म्हणाला मीच आहे, कशाला आला, तुमची बॅग हरवली आहे का म्हणून डायरेक्ट विचारलं.
अच्छा.
त्यांनी सांगितलं हो म्हणून.
हां.
मग ती बघा बॅग तुमच्या. त्याने एकदम घेतली बॅग आणि त्यांना म्हटलं बॅगेत काय आहे माहिती आहे काय म्हणे. तर म्हणे मी कशाला बघितली, मला माझं दुकान उघडायला उशीर होत होता म्हणून मी लवकर लवकर माझं दुकानच ओपन केलं आणि कामाला लागलो. बॅग बाजूला ठेवून. तर त्यात कॅश आहे म्हणून सांगितलं, मी बँकेत वगैरे.
अच्छा.
आला, त्यांनी मला फोन केला, बॅग मिळाली वगैरे. आता मला टेन्शन, मी एक हजार रुपये शिर्डीला पोचवेन म्हणाले, तर शिर्डीला कसं जायचं आता इथून, पैसे द्यायचे कसे, हा मोठा प्रश्न आला.
हां.
आणि आमच्या शेजारीच राहतात ते, कधी कुठे जाता येता काय सांगत नाही, कोण कशाला कोण सांगायला जातं. पण नेमकी ती व्यक्ती माझ्याकडे आली, मम्मी आम्ही शिर्डीला चाललो आहे. मी एकदम म्हटलं वीस, ते, ते तिचं नाव सरिता होतं, ती म्हटलं इथं कधीच कुठे जाताना सांगत बिंगत नाही आणि आता सांगायलाच आली शिर्डीला चालली म्हणून. आणि श्रीमंत व्यक्ती आहे, त्यामुळे एक हजार बिंदास तिच्याकडे देण्यात काही भीती नव्हती. मी म्हटलं अरे बापरे, म्हटलं थांब जरा, म्हटलं आता बॅग तर तिकडे गेली, तिथली कॅश मी कशी आणणार. मी माझ्याकडची कॅश तिला पाकिटात घातली आणि बाबांपर्यंत पोचवायचं म्हणून तिला सुपूर्द केली. नंतर मग ते पैसे मी घेतले, कारण कसे त्याचे देणार म्हटलं होतं ना मी, असं म्हणून. हा एक खूप मोठा अनुभव.
अच्छा.
असे बारीक मोठे अनुभव भरपूर म्हणजे खूपच आहेत, खूपच आहेत असे सांगायला एकदम हे होतं अजूनपर्यंत. त्यानंतर मी चाळीस वर्षांनी शिर्डीत गेले.
अच्छा.
मध्ये चाळीस वर्ष जवळजवळ शिर्डी म्हणजे परवडत पण नव्हतं, गोव्याहून जाय असं. पण झालं आता परत शिर्डीला बाबांच्या कृपेने जाणं येणं सुरू आहे. बाबांची भक्ती मला भरपूर अनुभव आहेत त्यांचे, खूप चांगले. आणि अजूनही त्यांच्याकडे काही मागणं केलं, सांगणं केलं, बाबांच्या कृपेने पूर्ण होतं.
तर ते होतं.
ही कृपाक्षेत्र आहे त्यांचं आमच्यावरती.
म्हणजे जसं स्वामी म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, मग तसेच ॲक्च्युली ते स्वामींचं जरी वाक्य वाक्य जरी असलं तरी ते सगळ्या संतांचंच वाक्य आहे ते, भिवू नकोस मी तुझ्या पाठी, फक्त आपली श्रद्धा हवी.
हां, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामींचाच अवतार आहे, स्वामींचा स्वामींचा अवतार आहे. असं ही श्रद्धा, ते स्वामींवरती पण श्रद्धा आहे, भरपूर आहे. स्वामी पण आमच्या पाठीशी आहे, आहे आहे दत्तगुरू.
स्वामी काय, बाबा काय, सगळे शंकर महाराज काय, सगळे एकच आहेत ते.
आणि आमच्या घराण्यावर दत्तगुरूंची छाया आहे.
अच्छा.
माझ्या वडिलांना तर दत्तगुरू प्रत्यक्षात दिसायचे.
धन्यवाद तुम्ही एवढी सगळ्या माहिती दिल्याबद्दल. म्हणजे माहिती म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे असा एवढा अनुभव येणं म्हणजे आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट आहे.